लक्ष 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 लक्ष.
सहवास हॉस्पिटलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रम संपन्न. सहवास हॉस्पिटल, टाउन स्क्वेअर, शनी मंदिरजवळ, पंचवटी, नाशिक या ठिकाणी सहवास हॉस्पिटलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला उत्साहपूर्ण प्रतिसाद मिळाला. या खास प्रसंगी विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात श्री सत्यनारायण पूजन आणि महाप्रसादाने झाली. यानंतर प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर मनोज चोपडा यांच्या हस्ते अत्याधुनिक 2D eco आणि सोनोग्राफी मशीनचं उद्घाटन करण्यात आलं. याच सोहळ्याच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकी जपत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवला. रक्तदात्यांना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी जिल्हा रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर अहिल्या धडस, पाहुण्यांसह हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुनील सांगळे, संचालिका डॉक्टर सौ प्रतिभा सांगळे, डॉक्टर किशोरी गायकवाड, डॉक्टर जवाहर बेदमुथा, डॉक्टर संजय बाफना, डॉक्टर अरुण आव्हाड, डॉक्टर कुणाल धुर्वे, डॉक्टर अभिजित सांगळे, व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अरुण आव्हाड, नगरसेवक गुरमीत सिंग बग्गा, प्रशासक धनंजय जाधव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सहवास हॉस्पिटलने वर्धापन दिनाच्या निमित्ताने रुग्णसेवा आणि सामाजिक उपक्रमांना चालना देत भविष्यातही असे कार्यक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मल्हार स्मृती फाउंडेशनचे समन्वयक विक्रम बिडवे यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी संपूर्ण सहवास स्टाफने अथक परिश्रम घेतले.
सहवास हॉस्पिटलच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आज रक्तदान शिबिर आयोजित केले. खरोखर स्तुत्य उपक्रम आहे आणि आमच्या भागातलं एक चांगलं हॉस्पिटल म्हणून या हॉस्पिटलचा लौकिक आहे आणि समाज उपयोगी कामात सुद्धा त्यांनी जो पुढाकार घेतला आहे, त्याबद्दल मी त्यांना सुयश चिंतित.
आज पेठ रोड तसेच पंचवटी परिसरातील सहवास या हॉस्पिटलचा दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आमचे मित्र बंधू डॉक्टर सुनील सांगळे आणि सांगळेताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिर
2D echo मशीनचे उद्घाटन.
आणि 2D echo मशीनचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि मी वर्धापन दिनाच्या निमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज दिनांक 6 जानेवारी, आज आम्ही सहवास हॉस्पिटलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त इथे जमलेलो आहोत. मी डॉक्टर अहिल्या दडस, सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँक नाशिकमधून आहे. आज आम्हाला सहवास हॉस्पिटल आणि मल्हार स्मृती फाउंडेशन यांनी एकत्रितरित्या इथे रक्तदानाच्या शिबिराकरिता बोलवलेलं आहे आणि हा खूप छान उपक्रम आहे. एका हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदानाचं शिबिर आयोजित करणं ही खूप सुंदर कल्पना आहे आणि यामुळे नवीन रक्तदाते निर्माण होतील, रक्तदानाविषयी जागृती निर्माण होईल आणि हा चान्स आम्हाला दिल्याबद्दल मी सांगळे सर आणि त्यांच्या पूर्ण टीमचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
आज सहवास हॉस्पिटलच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त 2D echo machine, ultrasonography या मशीनचं उद्घाटन डॉक्टर मनोज चोपडा, प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ, यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर आज इथे सहवास हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटलतर्फे एक रक्तदान शिबिर याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आज या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आपण इथे आला आणि आमच्या आनंदामध्ये सहभागी झाला.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज चोपडा, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. 28 वर्षांपासून मी इथे नाशिकमध्ये कार्डिओलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करत आहे. आज आमचे सर्व मित्र, ज्यांनी एक सहवास हॉस्पिटल असं एक चांगलं हॉस्पिटल पेठ रोडला मसूर बस आसपास चालू केलेलं आहे, आज त्याचा दुसरा वर्धापन दिन इथं साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त त्यांनी आज ब्लड डोनेशन कॅम्प इथं ठेवलेला आहे. त्याला एक उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांनी व्यवस्थित दिला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज इथे एक सोनोग्राफी आणि 2D echocardiography unit नवीन चालू होत आहे. आत्तापर्यंत त्यांच्याकडे ICCU आणि general ward, semi private, private rooms असं एक सुसज्ज 15,000 स्क्वेअर फीटचं त्यांचं 50 बेडचं जे हॉस्पिटल आहे, त्याच्यामध्ये मागच्या 2 वर्षात त्यांनी फार यशस्वीपणे आणि चांगले काम इथं केलेलं आहे. याच्यामध्ये रुग्णांकडे पैसे असो नसो, त्याच्या अडचणी समजून सांगून त्याला कशा पद्धतीने चांगली ट्रीटमेंट देता येईल, हा नेहमीच या ग्रुपचा प्रयत्न राहिलेला आहे. आणि अशाच पद्धतीने त्यांनी पुढे जाऊन पण असं चांगलं काम करत राहावं अशी मी त्यांना असं त्या पद्धतीने त्यांना पुढच्या वाटचालीस मी शुभेच्छा देतो. आज जे काही एकोकार्डिओग्राफी युनिट इथं झालं आहे, त्याच्यामध्ये डॉक्टर समीर वाघ, माझे मित्र, जे नेहमी एको करतात, ते आणि मी आम्ही एकत्र काम करत आहोत बऱ्याच वर्षांपासनं. तर ह्या एकोकार्डिओग्राफी सोनोग्राफी मशीनचा पण आज रुग्णांना बऱ्याच वेळा फायदा होईल आणि त्याच्यातनं हृदयरोगामध्ये पण जी काही एक इमर्जन्सीमध्ये सेवा लागते, ती पण चांगल्या पद्धतीने उपलब्ध होईल आणि त्याचा फायदा निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट देण्याकरता होईल असं मला इथं वाटतं. पुन्हा एकदा या सगळ्या ग्रुपला त्यांच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्ते, मी doctor Pratibha Sunil Sangle, director of Sahvas hospital. आज सहवास हॉस्पिटलचे पूर्ण झालेले 2 वर्ष आणि हे जे 2 वर्ष गेले ते अतिशय म्हणजे काय म्हणूयात त्याला आपण, यशस्वीतेचे म्हणू शकतो आम्ही त्याला, की आम्ही जेही काम केलं या 2 वर्षामध्ये त्याची आम्हाला ही आज मिळालेली पोचपावती आहे की बाहेर जोही काही वर्ग आता या तुमच्या न्यूजमध्ये पत्रकार दाखवतीलच आणि ज्या पद्धतीने पेशंटने आम्हाला येऊन इथे आमचं कौतुक केलेलं आहे. डॉक्टर मनोज चोपडा सरांनी आता येऊन आमच्या सोनोग्राफी आणि 2D echo मशीनचं इनॉग्रेशन केलेलं आहे आणि सिव्हिल बरोबर टायअप करून आज आपण ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केला होता की ज्याच्यामध्येही आम्ही फक्त ऑनलाईन व्हॉट्सॲपद्वारे आम्ही आमची पत्रिका शेअर केलेली होती. त्या माध्यमातून आम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ब्लड डोनेशनसाठी कॅन्डिडेट आलेले आहेत. मोर दॅन 100 एवढे कॅन्डिडेट आत्ता आपले ब्लड डोनेट करून गेलेले आहेत. आणि ह्या कॅम्पचा महत्त्वाचा घटक असा आहे की या ब्लड डोनेशनमधून जेही काही ब्लड जाणार आहे ते गोरगरिबांना, गरजू लोकांना फ्री जाणार आहे थोडक्यात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जोही कोणी हा व्यक्ती हे ब्लड डोनेट करणार आहे त्यांना 2 वर्षापर्यंत ब्लड जी गरज असेल तर त्यांना ते फ्री ऑफ चार्ज गव्हर्नमेंट आपल्याला देणार आहे. असे दोनही गोष्टीने या ब्लड डोनेशनचा फायदा आपल्याला इथे आहे आणि असेच वर्षानुवर्ष सहवास हॉस्पिटल अविरत काम करत राहणार आहे आणि अशीच आम्ही दरवर्षी पोचपावती तुम्हाला देत राहू. Thank you. आणि महत्त्वाची गोष्ट, आज पत्रकार दिन आहे आणि त्यांनाही माझ्याकडनं, सहवास हॉस्पिटलकडनं, आमच्या कुटुंबियांकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील सांगळे, संचालक, सहवास हॉस्पिटल, पेठ रोड, पंचवटी, नाशिक. आज सहवास हॉस्पिटलचा द्वितीय वर्धापन दिन अगदी थाटामाटात साजरा झाला. त्या अनुषंगाने आपण जिल्हा रुग्णालयाच्या ब्लड बँकेअंतर्गत ब्लड डोनेशन कॅम्प घेतला होता, रक्तदान शिबिर. त्या शिबिरामध्ये जवळपास 100च्या जवळपास लोकांनी रक्तदान केले. तसेच आपण नव्यानेच घेतलेले 2D echo व सोनोग्राफी मशीनचे उद्घाटन नाशिक शहरातील सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर मनोजजी चोपडा सर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. त्याचबरोबर जे काही 2 वर्षात आम्ही ज्या रुग्णांना सेवा दिली, अशा सर्व रुग्णांनी, सामाजिक कार्यकर्ते असतील, <clears throat> राजकीय नेते असतील, त्यांनी सहवास हॉस्पिटलला सदिच्छा भेट दिली. अशा प्रकारे अगदी थाटामाटात आज सहवास हॉस्पिटलचा द्वितीय वर्धापन दिन साजरा झाला. आम्ही 2 वर्षापूर्वी व गेल्या 25 वर्षापासून जे काही काम करतो आहोत, त्याच्यात कुठलाही प्रकारचा बदल न करता चालू ठेवलेली रुग्णसेवा अशाच प्रकारे चालू ठेवू व रुग्णांना, गोरगरीब गरजू रुग्णांना सेवा देत राहू, असे आज या ठिकाणी मी द्वितीय वर्धापन दिनाच्या निमित्त सांगू इच्छितो. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.